आता आपण ऐकत आहात Ganesh Matkari लिखित विक्रम गायकवाड यांच्या आवाजात Khidkya Ardhya Ughadya या कथासंग्रहातील कथा ब्रेक.
मिररच्या फनी पेजेसवर मी पोचलो तेव्हा सकाळची नऊ वाजून तेरा मिनिटं झाली होती. सानिका ऑफिसमध्ये पोचल्याचा एस एम एस नुकताच व्हायब्रेट झाला होता. ही अशी उठता बसता एस एम एस करायची आवड सानिकाचीच. मला काही असं सतत ऑन कॉल असल्यासारखं मी इथे इथे पोचलो, अमुक अमुक करतोय, इतक्या वेळात निघेन असं कळवत राहण्याची किंवा कळवून घेण्याचीही गरज वाटत नाही. मुंबईसारख्या शहरात थोडी बहुत अनप्रेडिक्टेबिलिटी असणारच. ट्रॅफिक ट्रेन्सचे गोंधळ, रिक्षावाल्यांचा त्रास यामुळे कुणीही कुठेही वेळेत पोचणार नाही हे गृहीतच धरल्यात जमा आहे. मग कशामुळे किती उशीर याची सतत नोंद ठेवण्यात काय हशेल? त्यातून आम्ही स्टेशनपासूनही आत एव्हरशाईन नगरच्या भागात राहणार, त्यामुळे वेळाची आधीच बोंब. शिवाय आता तर पावसाळा जोरात आहे. मर्जी नसताना रिक्षा टॅक्सीला स्टेशनपर्यंत पिटाळायचं आणि मग त्या गळणाऱ्या टपाच्या ट्रेन्स पकडून कसं तरी ऑफिसला पोहोचायचं, हे कर्म कठीण काम. पण सानिकाला हे सांगून पटणार नाही. एक गोष्ट मात्र खरी की तशी ती भलती व्यवस्थित आहे. तिचं सारं टाइमटेबल ठरतं तसं ती माझ्याकडे पाठवत असते, अधेमध्ये त्यात होणाऱ्या अमेंडमेंट सहित. आताही तिचा मेसेज नेहमीप्रमाणेच विस्तृत आहे. अमुक ट्रेन मिळाली, इतक्या वाजता पोहोचले, दुपारची कन्सल्टंट बरोबरची मीटिंग पोस्टपोन होते, कदाचित उशीर होईल वगैरे वगैरे. मी नेहमीप्रमाणे ओकेला एक स्माइली चिकटवून पाठवून दिला आणि पुन्हा पेपर वाचायला सुरुवात केली. सानिकाला खरं तर ट्रेनने जाण्याचीच गरज नाही. एस एन ए सारख्या भरपूर काम करणाऱ्या आर्किटेक्चर फर्ममधल्या पार्टनरला स्वतःची गाडी वापरण्याचा कंटाळा असणं मला काही समजू शकत नाही. पुन्हा कंटाळा हा माझा शब्द. तिच्या म्हणण्याप्रमाणे तिच्या डोक्यात इतक्या गोष्टी असतात की गाडी चालवण्यावर तिचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही. मला विचाराल तर ड्रायव्हिंगला मुळातच कॉन्सन्ट्रेशन लागत नाही, तो रिफ्लेक्स असतो. माझ्या मते आपण बधीर असल्यासारखे सवयीने गाडी चालवतो, ऑटो पायलटवर म्हणा ना, ठरलेल्या रुटीनमध्ये. असं रुटीन ज्यात कधी बदल होण्याची शक्यता नाही, आणि जर झालाच तर त्यावेळी गोष्टी तशाही आपल्या इतक्या हाताबाहेरच्या असतात की आपल्या स्किलचाही फार उपयोग होत नाही.
असं नसतं आणि खरंच हे लक्षपूर्वक करण्यासारखं काम असतं तर आज असंख्य लोक हिंदी फिल्म्समधली थर्ड क्लास गाणी आणि आरजेंची वायफळ बडबड ऐकत नाही तर सेलवर गप्पा मारत आपापल्या गाड्या एक्सपर्टली चालवू शकले असते का? सो सानिकाचं गाडी न चालवण्यामागचं कारण कंटाळा हेच खरं. अर्थात एका परीने हे बरंच. त्यामुळे घरातली गाडी बहुधा मलाच वापरायला मिळते, अगदी तिच्या नावावर असली तरी. मिरर बाजूला ठेवून मी टाइम्सची असेंट सप्लिमेंट काढली आणि चाळायला लागलो. अजून साडेनऊच होत होते, त्यामुळे मला तसा वेळ होता. खरं तर तसा का, सध्या मला वेळच वेळ होता म्हटलं तरी चालेल. तीनच महिन्यांपूर्वी मी माझा इंजिनिअरिंग कॉलेजमधला लेक्चररचा जॉब सोडून दिला होता आणि घरी बसलो होतो. काय करायचं नक्की नव्हतं, पण त्या नोकरीचा कंटाळा आला होता. स्टुडंट्सना मुळातच इंटरेस्ट नसताना आपण उगाचच काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग जॉब सॅटिस्फॅक्शन नाही म्हणून रडत बसायचं, हे मला पटलं नव्हतं. आणि माझी रोजची कटकट ऐकण्यापेक्षा ही नोकरी सोडून द्यावी असं सानिकाचंही मत होतं. बी सिव्हिलच्या फायनलला चांगले मार्क्स असल्याने एखाद्या चांगल्या आर्किटेक्ट किंवा डेव्हलपरकडे बरीचशी नोकरी चटकन मिळेल अशी माझी अपेक्षा होती. ती मात्र लवकर पुरी होण्याची चिन्ह अजून दिसत नव्हती. बहुधा कॉलेज संपून बरीच वर्ष झाल्यावरही माझा कामाचा अनुभव हा केवळ अकॅडमिक होता, हे देखील कारण असू शकेल. शिवाय सध्या एकूणच नोकऱ्यांची परिस्थिती बेताचीच आहे.
Sample complete. Ready to continue?